Deenanath mangeshkar रुग्णालयाच्या कारभारावरून टीकास्त्र सध्या बघायला मिळत आहे. गर्भवती महिलेच्या मृत्यूवरून राजकीय नेते चांगलेच आक्रमक झाले आहेत. रुग्णालय माणुसकी दाखवण्याची जागा आहे असं म्हणत संजय राऊत यांनी निशाणा साधला. तर या दोषींवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी मंत्री गुलाबराव पाटील यांनी केली आहे. चौकशीचे आदेश देण्यात आले असून दोषींवर कारवाई होईल असं आता मुरलीधर मोहोळ म्हणताना बघायला मिळत आहे.
बघा, ते सगळं समोर आलेलं आहे. सरकार चौकशी करताय. इस्पितळ ही किमान माणुसकी दाखवायची जागा आहे. ते किती मोठं असू द्या, ते अंबानीचा असू द्या, अडाणीचा असू द्या का मंगेशकरांचा असू द्या, किमान माणुसकी दाखवायची जागा कुठला असेल तर ते इस्पितळ आहे.
या ठिकाणी अशा पद्धतीचा मृत्यू होणं म्हणजे आपल्याकरता ही लाजिरवाणी बाब आहे. अशा प्रकरणाची चौकशी केली गेली पाहिजे आणि उपचाराच्या अर्थी कोणी मरू नये याच्याकरता पंतप्रधान असतील किंवा राज्य सरकार असेल यांनी बऱ्याच योजना आपल्याकरता लागू केलेल्या आहे, तरी अशी घटना घडणे मला वाटतं ही लाजिरवाणी बाब आहे.
दोषींवर कारवाई व्हायला पाहिजे भाऊ.
बिलकुल कारवाई झाली पाहिजे.
नाही, मुळामध्ये समाजातल्या प्रत्येक स्तरातून झालेल्या घटनेचा निषेधच झाला आहे. अत्यंत संवेदनशील अशी ही झालेली घटना आहे, अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीनं याच्या चौकशीचे आदेश दिले. चौकशी समिती नेमली आहे. झालेल्या प्रकारावरती जे कोणी दोषी असतील, संस्था असेल, व्यक्ती असेल, त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई होईल.